खुशखबर, खुशखबर, खुशखबर! बँक ऑफ महाराष्ट्र घेऊन आले आहे मुदत ठेवींवर आकर्षक व्याजदर. 366 दिवसांसाठी 7.45% व्याजदर, 555 दिवसांसाठी 7.40% आणि 777 दिवसांसाठी 7.25% व्याजदर. तसेच ज्येष्ठ नागरिकांना अर्धा टक्का जास्त व्याजदर. मग त्वरा करा आणि आपल्या जवळच्या बँक ऑफ महाराष्ट्राच्या शाखेशी संपर्क साधा. ही योजना मर्यादित कालावधीसाठीच लागू आहे.
राज्य मंत्रिमंडळाच्या सत्ता स्थापनेनंतर तब्बल 2 महिन्यानंतर 34 जिल्ह्यांच्या पालकमंत्री पदाबाबतची यादी जी आहे ती जाहीर करण्यात आली होती. मात्र काही अंतर्गत रस्सीखेच पाहता नाशिक आणि रायगड या दोन जिल्ह्यांच्या पालकमंत्रीपदी जे नेते आहेत त्या पालकमंत्रीपदाला स्थगिती देण्यात आली होती. यामध्ये प्रामुख्याने बघितलं तर नाशिक जिल्ह्यामध्ये गिरीश महाजन यांची पालकमंत्री म्हणून घोषणा करण्यात आली होती. मात्र यामुळे कुठेतरी दादा भुसे जे मालेगाव बाह्यचे आमदार आहेत ते नाराज असल्याच्या चर्चा रंगल्या होत्या. हीच अंतर्गत बाब लक्षात घेता स्थगित करण्यात आल्याची चर्चा आहे. काल बघितलं तर श्री निवृत्तीनाथ महाराज यांच्या शासकीय पूजेचा मान जो आहे तो गिरीश महाजन यांना स्वपत्नीक देण्यात आला. मात्र या ठिकाणी एक बाब नमूद करावी लागेल की हा शासकीय पूजेचा मान जो आहे तो पालकमंत्र्यांनाच मिळतो आणि हा मान जो आहे तो गिरीश महाजन यांना मिळाला होता. त्यासोबतच नाशिकमध्ये होणाऱ्या कुंभमेळ्यासाठी कुंभमेळा मंत्री म्हणून देखील गिरीश महाजन यांचीच नेमणूक होणार असल्याच्या चर्चा सध्या सुरू आहेत. उद्या 26 जानेवारी रोजी शासकीय ध्वजारोहणाचा कार्यक्रम देखील गिरीश महाजन यांच्या हस्ते पार पडणार असल्याच्या देखील चर्चा सुरू आहेत. त्याच पार्श्वभूमीवर नाशिकमध्ये जे आहे ते काही प्रकारची फलकबाजी करण्यात आलेली आहे. नाशिकच्या भाजप पदाधिकाऱ्यांकडून काही प्रकारे फलकबाजी करण्यात आली आहे. त्यामध्ये पालकमंत्री गिरीश महाजन यांना पालकमंत्री पदाच्या शुभेच्छा देण्यात आल्या आहेत. त्यामुळे नक्की गिरीश महाजन यांच्याकडेच हे पद असणार आहे का, अशा चर्चा कुठेतरी रंगल्या आहेत. यामुळे एक बाब, जर पुन्हा पालकमंत्री पद हे गिरीश महाजन यांनाच मिळाले तर दादा भुसे तसेच समर्थकांची नाराजी भाजप तसेच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे कशा प्रकारे दूर करतील हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. प्रबंधभूमीसाठी वैष्णवी सांगळेसह सुनील बेलदार, नाशिक.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.